म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मी पणे ते कळेना. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. आज gurupaurnima आहे आणि त्यानिमित्त मनाच्या श्लोकामधला एक असा श्लोक निरूपणासाठी घेतला आहे की ज्यामध्ये गुरुमहिमा हा सांगितलेला आहे. तर मनाच्या श्लोकामध्ये एकंदर दोनशे पाच श्लोक आहेत आणि त्यामध्ये काही पंचक आहेत आणि काही दशक आहेत. म्हणजे काय, तर या पाच किंवा दहा श्लोकातला चौथा चरण हा तिथे समान आहे. तर आजचा श्लोकसुद्धा काहीसा असाच आहे की एका पंचकातला हा पाचवा श्लोक आहे आणि त्याचा शेवटचा चरण आहे जुने ठेवणे मीपणे ते कळेना. मनाच्या श्लोकातला एकशे एक्केचाळीसावा हा श्लोक आहे आणि यामध्ये गुरुमहिमा सांगितलेला आहे. तर समर्थ असं म्हणतायत, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. जुने ठेवणे, ठेवणीतली वस्तू हे आपण आजी आजोबांकडनं ऐकत आलेलो आहे. म्हणजे ठेवणीतली साडी, ठेवणीतला दागिना. तशी या परमेश्वराने एक ठेवणीतली वस्तू, ठेवणीतली एक गोष्ट आपल्याला देऊनच पाठवलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे नरदेह. आणि या नरदेहाचं सार्थक आपल्याला याच जन्मात करायचं आहे आणि म्हणून ते नेमकं ठेवणं काय आहे हे आपल्याला कळायला हवं. जुने ठेवणे असं म्हणलंय. जुनं का बरं? कारण ते अनादी काळापासून आहे. जुने ठेवणे म्हणजे थोडक्यात आत्मस्वरूप, परब्रह्म, त्याचं ज्ञान होणं अपेक्षित आहे. ते अनादी काळापासून आहे, अनंतापर्यंत त्याची व्याप्ती आहे. आणि मग असं असताना आपलं आयुर्मान अगदी शंभर वर्षाचं मानलं तरी त्या परब्रह्माचं ज्ञान होणं, याच जन्मी होणं खरं म्हणजे कठीण आहे. आणि त्यात सुद्धा मीपणा आडवा येतो आणि मग ते ज्ञान होणारच नाही का? तर होईल. तर कोणामुळे होईल? गुरूंमुळे होईल. कसं होईल? आता असं बघा, आपण समुद्राच्या किनाऱ्यावर उभे असतो आणि क्षितिजापर्यंत आपल्याला समुद्र दिसतो, पण समुद्र हा तेवढाच नसतो, तो त्याच्याही पलीकडे असतो. मग त्या संपूर्ण समुद्राचं ज्ञान, त्या ज्ञानसागराचा ते तो ज्ञानसागर आपल्या नजरेच्या आवाक्यात जर यायला हवा असेल तर ती दृष्टी लाभायला हवी आणि ती दृष्टी आपल्याला देणारे कोण आहेत? तर गुरु. गुरु अंजने विण ते आकळेना. गुरूंनी डोळ्यात अंजन घातल्याशिवाय त्या जुन्या ठेवण्याचं, त्या परब्रह्माचं, त्या आत्मस्वरूपाचं ज्ञान आपल्याला होणार नाही. आणि म्हणून इथे समर्थ म्हणतायत की म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. त्या गुरूंचे पाय तुम्ही धरा, त्यांच्या चरणांना वंदन करा, थोडक्यात त्यांना शरण जा, त्यांची सेवा करा. आपल्याला समाजात काय दिसतं मंडळी, की कोणाच्या पुढे पुढे लोक करत असतात? अडला हरी गाढवाचे पायधरी अशी स्थिती असते. किंवा भारतांब्यांनी एका ठिकाणी असं म्हणलंय, जो तो वंदन करी उगवत्या. हां, असतील शीता तर जमतील भूत. ज्याचा ज-, ज्याच्याजवळ पैसा आहे, सत्ता आहे, ज्याच्यामुळे आपला काही स्वार्थ साधला जाणार आहे, त्याचे लोक पाय धरतात. पण खरं कल्याण कशात आहे? खरं आयुष्याचं सार्थक कशात आहे? तर आत्मस्वरूपाचं ज्ञान होण्यात आहे. आणि ते कोणामुळे होणार आहे? सद्गुरूंमुळे होणार आहे. तुकाराम महाराजांचा सुद्धा अगदी असाच अभंग आहे की सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. कोणाचेही पाय धरू नका, फक्त सद्गुरूंचे पाय धरा. हां, सोय हा शब्द त्यांनी वापरलाय. आपल्याला आयुष्यात काय हवं असतं? सगळं आपल्या सोयीने व्हावं. म्हणजे पाणी जायला नको, लाईट्स कधी जायला नकोत, कामवाली वेळेवर यायला हवी, लिफ्ट बंद पडायला नको, गाडी पंक्चर व्हायला नको, छोट्या छोट्या रोजच्या गोष्टी त्या आपल्या सोयीने व्हाव्यात. आणि मग अच्छा, आपल्या काही सोयीच आहे का? मग ऐकूया. मग तुकाराम महाराज काय सांगतायत की खरी सोय कशात आहे? तर सद्गुरूंना पर्याय नाही. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय, फक्त तेच पाय आधी आधी. आधी आधी द्विरुक्ती का केली? आधी आधी म्हणजे सगळ्यात आधी, शुभस्य शीघ्रम हे तर आहेच, पण आधी होण्याआधी, हां म्हणजे शरीराला होते ती व्याधी आणि मनाला होते ती आधी. ही मनाची आधी ही अहंकारामुळे होते, षड्रिपूंमुळे होते. ती घडण्याआधी तुम्ही सद्गुरूंना शरण जा. आणि महिमा कसा यांचा? लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरू महिमा अगाधाची. महिमा असा आहे की परिसाची सुद्धा आपण उपमा देऊ शकत नाही. परिस इतका श्रेष्ठ आहे की सोनं इतकं मौल्यवान आहे, पण परिस तर त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे. तो लोखंडाचं सोनं करू शकतो, पण एक लक्षात घ्या, तो लोखंडाचं सोनं करू शकतो पण लोखंडाचा परीस नाही करू शकत. पण सद्गुरू महिमा कसा आहे, आपण सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. ते आपल्या शिष्याला जो शरण आलेला आहे त्याचीही तेवढी योग्यता असते की ते त्याला आपल्याच शेजारी बसवतील एवढी त्याची योग्यता करू शकतात. आणि मग तो शिष्यसुद्धा सद्गुरू होऊन अनेकांचा उद्धार करू शकतो एवढी त्याची योग्यता होते. आणि मग शेवटी तुकाराम महाराज काय म्हणतात की तुका म्हणे कैसे आंधळे जन गेले विसरून खऱ्या देवा. सद्गुरू हाच देव आहे, त्या खऱ्या देवाला विसरून भलतीकडेच लोक देव देव करत जातात असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे समर्थ सुद्धा एका ठिकाणी असं म्हणतात की सद्गुरू होऊन देव मोठा जयासा वाटे तो करंटा. देव हा सद्गुरूपेक्षा मोठा नाही, गुरु हा देवा समानच आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः असा सगळा हा गुरु महिमा आहे. कबीरजी सुद्धा एका ठिकाणी असं म्हणतात की गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय. गुरु आणि देव हे जर शेजारी शेजारी उभे असतील, मी कोणाचे पाय धरावेत? तर उत्तर तेच देतात आणि सांगतात की अर्थातच गुरुचे पाय धरायला हवेत, त्यांना आधी वंदन करायचं, कारण देवाचं दर्शन घडवणारा हा तो गुरु आहे आणि तो कधीही श्रेष्ठच आहे. पसायदानामध्ये सुद्धा बघा माऊलींनी म्हणले आता विश्वात्मके देवे, देव हा शब्द वापरलेला आहे, पण हा विश्वात्मक देव म्हणजे कोण? तर त्यांचे सद्गुरू अर्थात निवृत्ती महाराज. कशावरून? कारण पंधराव्या अध्यायाच्या पाचशे अठ्ठ्याण्णव्या ओ ओवीमध्ये ते असं म्हणतायत, आता विश्वात्मको माझा स्वामीशी स्वामी श्री निवृत्ती राजा. म्हणजे निवृत्तीनाथ हेच त्यांचे सद्गुरू आणि तेच विश्वात्मक देव आहेत. म्हणजे संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी त्यांनी जी प्रार्थना केली, जो कृपाप्रसाद मागितला, जे पसायदान मागितलं, ते आपल्या गुरूंजवळ मागितलेलं आहे की आता विश्वात्मके देव आहे. आणि त्यांनी सुद्धा सद्गुरूंना उपमा देताना काय म्हणलंय की सूर्याची उपमा सुद्धा त्यांना देता येत नाही, की उपमा देण्याच्या पलीकडे आहे सद्गुरू महिमा. कसा? मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू. म्हणजे काय बरं? तर सूर्याच्या अगदी विरुद्ध सद्गुरू आहेत असं माऊलींचं म्हणणं आहे. का? कारण बघा, जेव्हा सूर्यनारायणांचं या पृथ्वीतलावर आगमन होतं, जेव्हा सूर्योदय होतो, तेव्हा आपण सगळे जागे होतो आणि काय घडतं म्हणजे आपल्या भोवतीचा परिसर प्रत्येकाच्या वेगवेगळाच असतो, पण एक धागा समान असतो, तो म्हणजे आपल्याला द्वैताचं दर्शन घडतं. हा मी आहे, हा तू आहे, ते कपाट आहे, तो टीव्ही आहे, ते झाड आहे, तो डोंगर आहे, ती नदी आहे, हे सगळं द्वैत नजरेस पडतं आणि तेच खरं धरून आपण आपल्या दिनक्रमाला आरंभ करतो. पण जेव्हा सद्गुरू नावाच्या सूर्याचा आपल्या आयुष्यामध्ये उदय होतो तेव्हा हे द्वैत मावळून जातं आणि अद्वैताची अनुभूती येते. आणि असा हा सगळा सद्गुरू महिमा आहे. एक गोष्ट अशी सांगितली जाते म्हणजे सद्गुरू तर देव आहेच, पण आत्मस्वरूपाचं जेव्हा आपल्याला प्रचिती येते तेव्हा काय घडतं की मी आणि देव हे सुद्धा कोणी वेगळे नाही. ती अद्वैताची अनुभूती. त्यासाठी ही गोष्ट सांगते की देव आणि माणूस यांचं एकदा युद्ध झालं. त्या युद्धामध्ये माणसाचा विजय झाला आणि देवाचा पराभव झाला. मग देवाला पकडण्यासाठी, आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी, कैद करण्यासाठी माणूस त्याच्या मागे लागला. देवाला कळेना इकडे जाऊ का तिकडे जाऊ. आकाशात गेलो तर माणूस विमान घेऊन येईल, त्याच्या पलीकडे गेलो तर रॉकेट घेऊन येईल, जर समुद्रात गेलो तर जहाज किंवा पाणबुडी सुद्धा आहेच, आणि जमिनीवर तर काय, कार आहे, ट्रेन आहे. कुठेच, सगळीकडेच माणसाचं राज्य आहे, कुठेच लपायला जागा नाही. आता काय करावं? मग त्याने सूक्ष्म रूप धारण केलं, कारण त्याच्या लक्षात आलं की माणूस नेहमी आपल्या बाहेर बघतो, आत कधीच बघत नाही. आणि म्हणून त्याने सूक्ष्म रूप धारण केलं आणि तो माणसाच्या हृदयात जाऊन बसला. आणि माणूस देव कुठे देव कुठे म्हणत मंदिरात फिरतो, मूर्तीमध्ये देव शोधतो, पण आपल्या आत कधी बघत नाही आणि त्या देवाचं दर्शन त्याला होऊ शकत नाही. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. अर्थात मूर्तीपूजा हे काही चुकीची गोष्ट नाही, त्यामध्येही खूप मोठं शास्त्र आहे, तथ्य आहे, पण ते जाणायला हवं. तो डोळसपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि तसं आचरणही हवं आणि त्या आहारी जायला नको. हे सगळं लक्षात घेऊन मग मूर्तीपूजेकडे वळावं. पण खरा विचार तो नेहमी मनात ठेवावा की देव हा आपल्या अंतरातच नांदतोय आणि त्याचं दर्शन घडवणारे कोण आहेत तर सद्गुरू आहेत. तर आज इथेच थांबते. त्यापूर्वी एक गोष्ट सांगायची होती की मनाचा श्लोक, याआधी मी ज्या एका श्लोकाचं निरूपण केलं त्याला तुम्ही अतिशय उदंड प्रतिसाद दिला आणि याच्या सीडीज आहेत का अशी विचारणा झाली, तर तसा मी प्रयत्न निश्चित करीन. आणि सगळ्या श्लोकांचं निरूपण शक्य आहे का, तर दोनशे पाच श्लोक आहेत, प्रयत्न निश्चितपणे मी करीन. पण तुम्ही जर माझं व्याख्यान किंवा प्रवचन आयोजित केलं तर एका वेळेला किमान पाच किंवा दहा श्लोकांचं निरूपण हे एका वेळेस अनुभवता येऊ शकेल. तर आज इथे थांबते, निरोप घेते, पुन्हा भेट होईलच. तोपर्यंत नमस्कार.